गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव वैष्णवी विश्वजित शिंदे. मी इयत्ता 9वी ब मध्ये शिकते. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. 3 जानेवारी 1831 रोजी लक्ष्मीबाई यांच्या पोटी एका मुलीने जन्म घेतला. त्यांनी तिचे नाव सावित्री असे ठेवले आणि ही सावित्री पुढे शिक्षणाची क्रांतीज्योती ठरली. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात स्त्री शिक्षणाच्या बाबतीत भारतीय लोकांचा दृष्टिकोन हा अत्यंत संकुचित होता. स्त्रियांना शिक्षणाची मनाई होती, त्यांना समानतेची वागणूक नव्हती. चूल आणि मूल हे स्त्रीचे कार्यक्षेत्र आहे अशी त्यांची पक्की धारणा होती. यावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. आणि शिक्षण हाच ध्यास हे एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होते. ते शिक्षणाचा प्रसार करीत असताना त्यांना एक फरंग नावाच्या ब्रिटिश मॅडम भेटल्या व त्या म्हणाल्या, Mister Phule, if you want to spread education, so educated woman first, because if a one woman educated, the full house educated. But you people don't even let woman come out. So bad, so bad, Mister Phule, so bad. झालं. त्यानंतर ज्योतिराव सावित्रीबाईंकडे गेले ते पाटी पेन्सिल घेऊन. त्यांना म्हणाले, सावित्री, आजपासून आम्ही तुम्हाला शिकवणार. मग त्यांचा अभ्यास सुरू झाला. काना, मात्रा, वेलांटी, अकार, उकार, बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा आणि हाच ध्यास. हळूहळू त्या वाचायला शिकल्या, लिहायला शिकल्या आणि काव्यही रचू लागल्या. 1 जानेवारी 1848 मध्ये त्यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. तेव्हा सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका झाल्या. पण समाजात, पण धर्मात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी खळबळ उडाली. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने जर शिक्षण घेतलं तर कुठला धर्म बुडतो? इतकं तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणसे असतात की माणसांसाठी धर्म? सावित्रीबाई जेव्हा शिकवण्यासाठी जात होत्या तेव्हा लोक त्यांच्यावर शेण फेकायचे, त्यांच्यावर चिखलफेक करायचे, तरीही त्या हा सहन करायच्या. पण एके दिवशी त्यांना एक माणूस भेटला व म्हणाला, ए सावित्री, आमच्या मुलींना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की हे शिक्षण? तेव्हा त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला व त्यांनी त्या माणसाच्या कानाखाली वाजवलं व म्हणाल्या, तू आज आलायस तर तुझं थोबाड फुटलंय, जर पुन्हा येशील तर तुझ्या या रक्ताने ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच अशाला बळी पडत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिचा काय दोष? तिने का सती जायचं? हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यावर काम करू लागले. पुढे त्यांनी सावित्रीबाईंनी यशवंतरावांना दत्तक घेतले. त्यांना मोठं केलं, शिकवलं आणि डॉक्टरही बनवलं. अशातच प्लेगची साथ आली.
अशातच प्लेगची साथ आली आणि सर्व लोक जमिनीवर कोसळू लागले. हे पाहता सावित्री यशवंतरावांना म्हणाल्या, यशवंता, आपल्याला एक दवाखाना उभा करायचा आहे. यशवंतरावांनी तेही केलं. दोघे मिळून सर्वांचा उपचार करत होते. सावित्रीबाईंना माहिती होतं की ही साथ त्यांनाही होऊ शकते, पण त्या मागे हटल्या नाही, त्या डगमगल्या नाही, तर उलट म्हणाल्या, आम्ही जगतोय ते या समाजासाठीच ना, आणि या समाजाच्या कल्याणासाठी आम्हाला मरण पत्करावं लागणार असेल तरीही मरणा तुझं स्वागत आहे. बघता बघता त्यांनी या सर्वांवर मात केली. सतीप्रथाही बंद झाली. त्या सावित्रीच्या सावित्रीबाई झाल्या, सावित्रीबाईंच्या सावित्रीमाई झाल्या. पुढे त्यांची व्याख्या अशी झाली की ज्ञानबंदीच्या साखळदंडातून, साखळदंडाच्या जेरबंदातून स्त्रियांना ज्ञानाचा प्रकाश प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्री. स्त्रियांना शिक्षणाचा तिसरा डोळा दाखवणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्री. धर्माच्या नावाखाली भारतीय स्त्रियांचा भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्री. ज्योतिरावांनी म्हणले आहे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, आणि इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले, आणि इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, त्यांना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी. ज्ञानाचा प्रकाश पसरविणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, ज्ञानाचा प्रकाश पसरविणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती. वंदन करते मनोभावे तुम्हाला कोटी कोटी, वंदन करते मनोभावे तुम्हाला कोटी कोटी. धन्यवाद.